मित्र हो आज आपण देशाला एकूण समाजाला आणि त्यातच सुशिक्षित बेकार असलेल्या युवा वर्गाला भेडसवणाऱ्या प्रश्नावर चर्चा करतो आहोत खरं म्हणजे अशी चर्चा पहिल्यांदाच होते असं समजायचे काही कारण नाही आहे रोज कुणी ना कुणी याच्यावर चर्चा करतं पण मार्ग काही सापडत नाही किंबहुना मार्ग बंद आणि चर्चा चालू अशी काहीतरी परिस्थिती आहे जागतिकीकरण खाजगीकरण कंत्राटीकरण आणि उदारीकरणानंतर देशातल्या सरकारी नोकऱ्यांची संख्या घटायला लागली आणि खाजगीतल्या नोकऱ्या कंत्राटीवर आलेल्या आहेत जिथे कंत्राट करता येतं तिथेच त्या नोकऱ्या मिळतात आणि सरकारी नोकऱ्या ह्या दिवसागणिक घटायला लागलेल्या आहेत अशा परिस्थितीमध्ये देशातल्या कोट्यावधी युवा वर्गाने काय करायचं हा प्रश्न आहे दर निवडणुकीच्या वेळेला राजकीय नेते आश्वासनं देतात यावेळेला पण ती दिलेली आहेत कोण म्हणतं सदोतीस हजार शिक्षक भरू कोण म्हणतात घरोघर नोकऱ्या देऊ कोण म्हणतं बेकार भत्ता देऊ प्रत्यक्षात नोकऱ्या मिळत नाही आहेत कारण त्या तयारच होत नाही आहेत त्यामुळे ही सगळी आश्वासनं फोल ठरतात बेकारीला कंटाळलेल्या अनेक युवकांनी गेल्या दोन तीन वर्षापासून आत्महत्या करायला सुरुवात केलेली आहे रोज आठ तरुण कुठे ना कुठे आपल्या देशात आत्महत्या करतात आणि त्यांच्यासाठी नाही चेहरा नाही पंथे अशासारखी परिस्थिती आहे मला वाटत नाही आहे माझ्या ऐकिवात पण नाही आहे की आत्महत्या करणाऱ्या तरुणांच्यासाठी कोणी शोकसभा घेतलेली आहे कुणी त्यांचा प्रश्न गांभीर्याने दशाच लावलेला आहे वाऱ्यावरची वरात सारखं ह्या युवा पिढीला उधळून दिलं जाते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे बेकारच बेकारीचं प्रमाणसुद्धा वाढत वाढत आठ नऊ टक्क्याच्या आसपास गेलेलं आहे आणि ही बेकारी, बेकारी रोकायची कशी संपवायचे कशी हा एक यक्ष प्रश्न आहे सरकारी नोकऱ्या कमी झाल्यामुळं या नोकऱ्यांसाठीची स्पर्धा पण वाढलेली आहे जिथे शंभर जागा असतात तिथे लाख दोन लाख पोरं आपलं नशीब आजमावण्यासाठी जातात जिथे सत्तर जागा आहेत तिथे सत्तर हजार पोरं जातात यू पी सी एम पी एस सी सारख्या ठिकाणी तर जागा खूपच असतात आणि त्या परीक्षा देणारे मुलं दहा पंधरा लाखाच्या पुढे चा असतात काहीने एक चान्स घेतला आहे काहीने दुसरा घेतलेला आहे काहीने तिसरा घेतलेला आहे काहीने कंटाळून चहाच्या टपऱ्यावर नोकरी करणं सुरुवात केलेली आहे काही सेल्समन झालेले आहेत काही भाजी आहेत काही अजून काहीतरी करतायत आणि आता प्रश्न असा निर्माण होतो की एवढ्या स्पर्धा परीक्षा दिल्यानंतर एवढं शिक्षण घेतल्यानंतर नोकरीच्या तयारीसाठी स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी एवढा पैसा खर्च केल्यानंतर आईवडिलांचा जमीन जुमला दागिने विकल्यानंतरसुद्धा नोकरी हातात येतच नसेल तर जगायचं कसं हा एक गंभीर प्रश्न आहे मुळामध्ये जिथे नोकऱ्यास तयार होत नाहीत अशा क्षेत्रातल्या शिक्षणाचं प्रमाण पण वाढलेलं आहे है आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे इंजिनियर होण्याची लाट आली आणि अनेक इंजिनियर कॉलेज इंजिनिअरिंगचे कॉलेज बंद पडलेले आहेत इंजिनिअरिंगची पदवी पदवी काय घेतलेले लाखो लोक बेकार आहेत आपल्याकडे शिक्षकांच्या जागा किती आहेत किती लोक लागणार आहेत याचा विचार न करता गल्लोगल्ली डी एड बी एड कॉलेज सुरू करण्यात आली त्यातले अनेक कॉलेजेस बंद पडलेले आहेत पण त्यातून तयार झालेल्या पदवीधरांचं बेकारांचं काय करायचं हा प्रश्नच आहे आपल्या एकूण शैक्षणिक धोरणामध्ये नोकऱ्यामध्ये त्या उपलब्ध होणाऱ्या नोकऱ्यामध्ये काही सुसंगती आहे असं दिसत नाही सर्वांसाठी शिक्षण पाहिजे ते शिक्षण अशी मोहीम राबवली खरी पण या शिक्षणातून बेकारांची फौज तयार का होते आहे याचा विचार करायला आपण तयार नाही आहोत म्हणून बेकारीला कंटाळून काही मुलं गुन्हेगारी जगाकडे वळलेले आहेत काही कंत्राटी स्वीकार कंत्राटी नोकऱ्या स्वीकारत आहेत अशा नोकऱ्या की जिथे बिगाऱ्यापेक्षा कमी पगार मिळतो भिकाऱ्यापेक्षा कमी उत्पन्न मिळतं अजून कोणाकोणाची तुलना केली तर ह्यांना जगता पण येत नाही शेळीच्या शेपटासारख्या ह्या नोकऱ्या आहेत डास पण अंगावरचा फुसकता येत नाही आणि लाज पण राखता येत नाहीत अशा ह्या कंत्राटी नोकऱ्या आहेत आणि खाजगी प्रमाणात त्या दिसत असल्या तरी तिथेसुद्धा यांत्रिकीकरणामुळे नोकऱ्या घटता येत ह्याच्यावर मुद्दा काय स्किल इंडियासारखा का मुद्दा काढला पण त्याच्यातून स्किल मिळवणाऱ्या पोरांचं पुढे काय करायचं त्यांना उद्योगपती व्हा म्हणून सांगितलं जाते पण ह्या छोट्या उद्योजकांनी मोठ्या उद्योजकांच्या बरोबर स्पर्धा कशी करायची यांनी तयार केलेल्या उत्पन्नाचं काय करायचं हाही एक मुद्दा आहे ही जी जीव घेणे आता परीक्षा चालू झालेली आहे स्पर्धा परीक्षा असं तिचं नाव आहे या स्पर्धा परीक्षेला बसणाऱ्या मुलांना कसल्याही प्रकारच्या सोयी नाहीत त्यांच्याकडून फिया भरमसाठ घेतल्या जातात पण त्यांना नोकरीची गॅरंटी नाही ते हजारो किलोमीटरचा प्रवास करतात देशात कुठेही फिरतात परीक्षा देतात पण हाताशी काही लागण्याची शक्यता नाही यांची फी तरी माफ करता आली पाहिजे यांना प्रवास खर्च तरी देता आला पाहिजे हे जे ज्या ठिकाणी परीक्षेला जातील तिथे त्यांच्या राहण्या जेवणाची तरी सोय करायला पाहिजे पण तेही कुणी करत नाही की धार्मिक ठिकाणी जाणाऱ्या लोकांच्यासाठी सगळ्या प्रकारच्या सुविधा त्यांना कॅम्प त्यांना रस्ते त्यांना आरोग्य आणि आयुष्यासाठी झुंजणाऱ्या सुशिक्षित बेकारांच्यासाठी काहीच नाही अशी ही परिस्थिती होते त्यातून काही चित्रविचित्र असे वाटावेत असे चित्र तयार झालेले आहेत जे देशाची आणि समाजाची प्रतिष्ठा कमी करतात बी बी सी या वृत्तसंस्थेने परवाच एक बातमी दिलेली आहे की अतिशय कष्टाने पी एच डीची पदव्युत्तर पदवी घेतलेला संशोधक झालेला आपण प्राध्यापक हो किंवा संशोधनाच्या ठिकाणी नोकरीला लागू असे स्वप्न बाळगणारा एक तरुण पंजाबमध्ये रस्त्यावर चौकात राहून उरडून उरडून भाजी विकतो आहे संशोधन करत असताना त्यांनी आपल्या कुटुंबियांना खूप आश्वासन दिली होती विशेषतः आपल्या मुलाला पण त्याने आश्वासन दिलं होतं मी एक दिवस प्राध्यापक होईन मला दीड लाखाची नोकरी लागेल मला पेन्शन एक लाख रुपये मिळेल मी कुठेतरी संशोधक होईन त्या सगळ्या स्वप्नांच्यावर बेकारीचा वरवंटा फिरला आणि हा रस्त्यावर पोट भरण्यासाठी आलेला आहे अशी उदाहरणं देशात लाखोच्या संख्येने मिळेल कुणी चौकात भीक मागते कुणी सुरक्षा गार्ड झालेला आहे कुणी अजून काय करतं कुणी सेल्समन झालेलं आहे आणि या नोकऱ्यांचा आणि त्याच्या शिक्षणाचा काही संबंध नाही <coughs> भाजी विकण्यासाठी भीक मागण्यासाठी एम ए पी एच डीसारख्या पदव्यांची गरज नसते पण पदव्या घेतल्या पण त्या फळाला येत नाहीत म्हणून भाकरीच्या तुकड्यासाठी ही पोरं दिशेल त्या मार्गाने जात आहेत पुण्या मुंबईसारख्या शहरात गेला तर प स्पर्धा परीक्षेत फेल झालेल्या आणि प्रचंड प्रमाणात पदव्या मिळवलेल्या वेटरीची संख्या तुम्हाला दिसेल तिथे विक्रेत्यांची संख्या तुम्हाला बेकारांच्यामध्ये दिसेल तिथे अजून काहीतरी सप्लाय किंवा सर्व्हिस सेक्टरमध्ये काम करणाऱ्या पोरांची संख्या तुम्हाला दिसेल या शिक्षणाचं काय झालं त्याच्या गुणवत्तेचं काय झालं नोकऱ्यांचं काय झालं याची कोणतीही उत्तरं नसताना आपण खचलेल्या भुकेनं व्याकुळ झालेल्या खांद्यावर उद्याचं राष्ट्र द्यायला निघालेलं आहोत हे ठीक आहे आजच्या तरुणांच्या खांद्यावरच उद्याचं राष्ट्र असतं पण हे खांदे किती कमजोर झालेले आहेत भाकरीच्या शोधामध्ये हे बेकारीच्या झाडा सोसून हे खांदे किती होरपळून निघतायत याचा विचार व्यवस्था आणि हा देश आणि इथलं सरकार करणारं एक्यांनी माहिती नाही आहे त्यांच्या प्रश्नाला हात न घालता त्यांच्यासाठी भावनाप्रधान घोषणा तयार करणं श्रद्धा वाढवणाऱ्या घोषणा तयार करणं त्यांच्या अध्यात्माला चालना मिळेल अशा घोषणा करणं असे प्रकार सर्रास चालू आहेत ज्याला नोकरीच नाही त्याला मातीवर प्रेम करा असं शिकवतो ज्याला नोकरीच नाही त्याला राष्ट्रभक्त व्हावं असं शिकवतो ज्याला नोकरीच नाही त्याला अजून काहीतरी करायला सांगतो आणि त्याला कथित देशभक्तीशी राष्ट्रभक्तीशी जोडतो हा जो फसवणुकीचा प्रकार आहे आपण हा फार काळ चालू शकत नाही कारण ज्यांच्या पंखात गरुडासारखं झेप घेण्याचं बळ आहे असं आपण वर्णन करतो तशा कविता लिहितो ही पोरं अशीच पंखात ऊर्जा न घेता जगायला लागली तर त्यातून कोणता उद्रेक होईल आणि त्याचा काय परिणाम होईल हे कोणालाही सांगता येत नाही तरुणांना बेकार ठेवणं त्यांना नोकरीच्या मागे दमछाक होईल अशा पद्धतीनं धावायला लावणं याचा अर्थ आपण एकाच वेळेला राष्ट्राचा आणि समाजाचं नुकसान करत असतो त्यांच्याकडच्या निर्मिती क्षमतेला त्यांच्या सृजनशीलतेला त्यांच्या प्रतिभेला त्यांच्यातल्या क्षमतेला आपण दुर्लक्ष करतो आणि अर्थाने ते मारत असतो जिथे तरुणाची क्षमता मारली जाते तो देश आणि समाज कधी भरारी घेऊ शकत नाही हे पण आपण लक्षात ठेवायला पाहिजे आणि ज्यांच्या खांद्यावर ज्यांच्या शिरावर हा समाज आणि देश आहे ते खांदे बळकट होतील ते बेकारीतून मुक्त होतील अशा पद्धतीच्या व्यवस्था करायला पाहिजेत आणि तरुणाने त्यासाठी आग्रह धरायला पाहिजे उद्या निवडणुकीत कुणी तुमच्याकडे मते मागायला आला तर त्याला तुम्ही चौकात आडवून प्रश्न विचारा की आमच्या बेकारीवर उत्तर काय आमचं शिक्षण महाग का होते आमच्या नोकऱ्या कंत्राटीकरणात का जातात आमच्या शिक्षणाचं भगव्यकरण काय होते आम्हाला आश्वासनं देऊन आमचं पोट भरणार आहे का असे प्रश्न त्याला अडवून विचारा कदाचित त्यातूनही मार्ग सापडू शकतो शासनावर समाजाचा अंकुश युवकांचा अंकुश निर्माण होऊ शकतो हीच जबाबदारी तरुणांनी घ्यायचं आहे नुसतं सोशल मीडियावर व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमध्ये कॉमेंट करून काही होणार नाही तुमच्या तुमच्या काही नियोजनाच्या काही कृतीच्या गोष्टी असायला पाहिजेत असं मला वाटतं आणि नवीन वर्षात तरी सगळे माझे तरुण माझ्या मुलासारखं असणारे भावासारखा असणारे आपल्या भवितव्याचा विचार गांभीर्यानं करतील अशी अपेक्षा व्यक्त करूया आणि तोपर्यंत थांबूया धन्यवाद